एकोणीसशे एकतीसमध्ये जी काही जनगणना झाली, या जनगणनेनुसार या देशामध्ये ओबीसी समाज हा पं चौपन्न टक्क्याच्या वरती समाज आहे. म्हणजे या देशाच्या एकूण लोकसंख्येपेक्षा निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही ओबीसी समाजाची आहे. आणि महाराष्ट्राचंच नाही तर तमाम या देशाचं नेतृत्व ओबीसी समाजाचं नेतृत्व, ओबीसी समाजाला न्याय जर कोणी मिळवून देण्याचं काम केलेलं आहे तर ते माननीय आम्हा सर्वांचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. पण एकंदरीत साहेबांची कालची बघितलेली जी भूमिका आहे की त्यांना उमेदवारी स्वतःहून त्यांनी जी माघारी घेतलेली आहे, हे आमच्यासाठी एक ओबीसी म्हणून आमच्यासाठी ते एक क्लेशदायक आहे. त्याचा सर्वात पहिले आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये केवळ एका समाजाच्या दबावाला पोटी पडून, बळी पडून किंवा दबावापोटी जर अशा पद्धतीने युतीचं सरकार जर साहेबांची उमेदवारी देण्याबाबत जर निर्णय घेत नसेल तर मग या पक्षांना, ज्या कोणी पक्ष असतील त्या पक्षांना फक्त एकाच समाजाच्या मताची गरज आहे का? त्यांना ओबीसींच्या मताची गरज नाही का? हा आमचा थेट सवाल इथले असणाऱ्या या सगळ्या पक्ष पक्षातल्या लोकांना आमचा या ठिकाणी आहे. कारण या देशाच्या लोकसंख्येमध्ये जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि म्हणून साहेबांना जर महाराष्ट्राच्या सीमा अडवण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर उद्या फक्त तुम्ही उमेदवारीचे अर्जच आज फक्त भरलेले आहेत किंवा उमेदवारी जाहीर होत आहेत, अजून मतदान होण्याचं बाकी आहे. आणि जर तुम्ही साहेबांच्या सीमा अडवण्याचा प्रयत्न जर करत असाल तर आम्ही देखील तुमच्या सीमा अडवल्याशिवाय राहणार नाही. कारण आदरणीय भुजबळ साहेबांना होणारा त्रास हा सबंध ओबीसी समाजाला होणारा त्रास आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस ओबीसी समाज अडचणीत होता त्यावेळेस नामदार छगनरावजी भुजबळ साहेब या सबंध ओबीसी समाजाच्या पाठीशी उभा राहिले आणि म्हणून तीच भूमिका घेऊन आज आम्ही सबंध महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा भुजबळ साहेबांच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून आम्ही फक्त वाट बघतोय, साहेब जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाची आम्ही वाट बघून घेऊ. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमचा सुद्धा आम्ही निर्णय घेणार आहेत की शेवटी आम्हाला सुद्धा आमच्या मताचा अधिकार आहे आणि जर तुम्हाला आमच्या मताची पर्वा नसेल तर आम्हाला सुद्धा आमच्या मत हे कुठं द्यायचं यावरती आम्ही निर्णय घेऊ. दुसऱ्या बाजूला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा गृहमंत्री साहेब असतील यांनी माननीय भुजबळ साहेबांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि जाहीर केलेल्यानंतरही देखील महाराष्ट्रातले जे कोणी नेते असतील त्यांना मात्र जर याची कुठलीच पर्वा नसेल तर त्यांना सुद्धा हा महाराष्ट्रातला ओबीसी समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे.